कुडकुडती थंडी आणि गरमागरम कडक मसालेदार चहा झालाच पाहिजे आणि त्यात जर गुळाचा चहा असेल तर मग गोष्टच वेगळी. आज आपण असाच गुळाचा चहा कसा बनवायचा तेही न फाटता, दूध न नासता बघणार आहोत. आजकाल गुळाचा चहा पिण्याकडे बहुतेकांचा कल वाढला गेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने आणि फिटनेसच्या दृष्टीने बहुतेक जण गुळाचा चहा पिणं पसंत करतात, पण बहुतेकांना गुळाचा चहा बनवता येत नाही आणि जर बनवता आलाच तर तो फाटला जातो. त्यामुळे काही जण दूध न घालताच गुळाचा चहा बनवतात. पण आज मी तुम्हाला दूध घालून सुद्धा गुळाचा चहा कसा फाटत नाही याच्या काही सोपी ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक तुम्ही जर केली तर अजिबात गुळाचा चहा कधीही तुमचा फाटला जाणार नाही. या गुळाच्या चहासोबत आज मी तुम्हाला मस्त स्वादिष्ट आणि तितकाच औषधी असा चहाचा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते सुद्धा दाखवणार आहे. एकदा हा चहाचा मसाला बनवलात की तुम्ही आरामात तीन महिने टिकवून ठेवू शकता. चला तर मग लगेचच पाहूया न फाटता, दूध न नासता गुळाचा कडक मसालेदार चहा आणि चहाचा मसाला कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वात आधी चहाचा मसाला बनवू. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका चमच्याचा वापर करून दोन चमचे भरून इथे मी हिरवी वेलची घेतली आहे. हिरवी वेलची चहामध्ये घातल्यामुळे सुगंधाबरोबरच ॲसिडिटी ज्यांना चहामुळे होते त्याचा त्रास होत नाही. आता यामध्ये एक चमचा भरून मी काळी मिरी घालणार आहे. काळी मिरीमुळे संसर्गजन्य आजारांपासून आपली सुटका होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. त्यानंतर ह्यामध्ये मी एक एक इंचाचे तीन ते चार दालचिनीचे तुकडे घातले आहेत. दालचिनीमुळे सर्दी आणि कफचा त्रास कमी होतो. सोबतच एक चमचा भरून आपल्याला लवंग घालायची आहे. लवंग घातल्यामुळे सुद्धा संसर्गजन्य आजारांपासून सुटका होते. त्यानंतर ह्यामध्ये एक सुंठेचा तुकडा मी घालणार आहे. सुंठेमुळे सर्दी खोकला तर कमी होतो, त्याशिवाय भूक देखील वाढवली जाते. आणि सर्वात शेवटी ह्यामध्ये एक जायफळ मी घालणार आहे. जायफळमुळे सर्दी खोकला सुद्धा कमी होतो आणि रक्तशुद्धीकरणाचं काम देखील केलं जातं. आता यामध्ये आपण जी सुंठ आणि जायफळ घातलेलं आहे ते थोडंसं मी खलबत्त्यामध्ये तोडून घेणार आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला ते बरं पडेल. आता मंद आचेवर हे सर्व पदार्थ आपल्याला हलकेसे भाजण्याचे डाग येईपर्यंत दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. एकदा असे भाजून झाले की पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. एकदा पूर्ण थंड झालं की आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालताना मिक्सर पूर्णपणे स्वच्छ धुतलेला आणि कोरडा केलेला आहे ना याची खात्री करून घ्यायची. जर मिक्सर ओला असेल तर मात्र आपला मसाला लवकर खराब होऊ शकतो.
इथे आपला घरच्या घरी सुगंधी आणि औषधी असा चहाचा मसाला तयार आहे. हा चहाचा मसाला करताना सुद्धा असा थोडासा दरदरीत वाटून घ्यायचा. फार जर बारीक केला तर मात्र गाळणीतून तो खाली येऊ शकतो चहा जेव्हा आपण पितो तेव्हा, त्यामुळे थोडासा असा भरडसरच वाटून घ्यायचा. आता हा मसाला एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि हा मसाला एकदा केलात की तुम्ही दोन ते तीन महिने टिकवून ठेवू शकता. आता आपण गुळाचा चहा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी दोन पातेले घेतले आहेत आणि एका पातेल्यामध्ये सव्वा कप एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला बरोबर दोन कप चहा कसा बनवायचा त्याचं प्रमाण दाखवत आहे. त्यामुळे एका पातेल्यामध्ये प्रथम सव्वा कप पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये एक कप भरून आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता ही दोन्ही पातेले आपल्याला गॅसवर ठेवायचे आहेत आणि मंद गॅसवर आपल्याला इथे एक पाण्याला छान उकळी आणून द्यायची आहे आणि दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदा पाण्याला अशी खळखळून उकळी आली की ह्यामध्ये एका कपाला एक चमचा ह्या हिशोबाने मी दोन कपासाठी दोन चमचे एवढी चहा पावडर घालणार आहे. सोबतच इथे मी गवती चहाची एक पात अशी बारीक कापून घेतली आहे ती सुद्धा घालणार आहे आणि एक छोटा आल्याचा तुकडा तो सुद्धा किसून घालणार आहे. आज आपण चहाचा मसाला घालतोय तरी सुद्धा अगदी मस्त कडक हा चहा मी बनवते आहे, त्यामुळे मी गवती चहा आणि थोडंसं आलं सुद्धा किसून घातलं आहे. तुम्ही फक्त चहाचा मसाला घालून सुद्धा चहा बनवू शकता. आता आपल्याला मध्यम आच करायची आहे गॅसची आणि हा चहा चांगला एक ते दीड मिनिटं खळखळून उकळायचा आहे. चहा उकळत असतानाच मध्ये मध्ये एखाद्या पळीने असा चहा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे चहाला रंग आणि स्वाद सुद्धा छान येतो. अगदी चहा पावडर व्यवस्थित ह्यामध्ये मिसळली जाते. पाणी उकळल्यानंतरच चहा पावडर घातल्यामुळे चहाला छान असा स्वाद येतो. एखाद दीड मिनिटं छान असा चहा उकळला गेला की आपण जे सव्वा कप पाणी घातलेलं त्यातलं पाव कप पाणी कमी होतं आणि एक कप पाणी शिल्लक राहतं. आता जे आपण उकळवून घेतलेलं एक कप दूध आहे ते यामध्ये घालायचं आहे, म्हणजे एक कप पाण्यासाठी एक कप दूध आपण इथे वापरलं आहे. आता दूध घातल्यानंतर गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि दुधाला एक छान अशा एक ते दोन उकळ्या आणायच्या आहे. मध्ये मध्ये पळीने असं व्यवस्थित दूध मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे चहाला दाटसरपणा येतो. दूध सुद्धा एखाद दोन मिनिटं छान असं उकळवून झालं, एक ते दोन उकळ्या आल्या की ह्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी एक कपासाठी पाव छोटा चमचा या हिशोबाने इथे मी अर्धा चमचा भरून आपण जो चहाचा मसाला तयार केलेला आहे तो घालायचा आहे. चहाचा मसाला घातल्यानंतर सुद्धा चहा व्यवस्थित एखाद्या पळीने असं मिक्स करून घ्यायचा, म्हणजे चहाचा मसाल्याचा स्वाद चहामध्ये छान उतरला जातो. आणि सर्वात शेवटीच आपल्याला चहाचा मसाला घालायचा आहे, त्यामुळे मसाल्याचा स्वाद तसाच टिकून राहतो. आता मसाला घातल्यानंतर चहाला एक छान अशी उकळी आली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चहा पूर्णपणे असा खाली बसला की त्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर आज मी दोन कप चहा बनवते, एक कपासाठी दोन चमचे ह्या हिशोबाने मी इथे चार चमचे एवढा गूळ घालणार आहे. अर्थात तुम्हाला किती गोड क-, चहा हवाय त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता गूळ घातल्यानंतर अजिबात ह्याला आपल्याला पळी लावायची नाही. आता पुन्हा एकदा गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. उकळत्या चहामध्येच आपण जर मगाशी गूळ घातला असता तर मात्र लगेचच दूध असल्यामुळे चहा फुटला असता. पण असा गॅस बंद करून गूळ घालायचा आणि पुन्हा एकदा गॅस चालू करून चहाला एक उकळी आणायची आहे. एकदा अशी चहाला छान खळखळून उकळी आली की त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे लक्षात घ्या, आपण कुठेही अजिबात चहा हलवलेला नाही. गूळ घातल्यानंतर अजिबात पळी लावायची नाही. एकदा गॅस बंद केला की त्यानंतरच आपल्याला पळीने असं व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला गुळाचा चहा बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात गुळाचा चहा इथे फाटलेला नाही. बहुतेक लोक काय चूक करतात ती म्हणजे गॅस चालू असतानाच त्यामध्ये गूळ घालतात, त्यामुळे दूध आणि गुळाचा संपर्क येऊन दूध फाटलं जातं. त्यामुळे ही चूक अजिबात करू नका. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि अजिबात पळी न लावता एक उकळी आणायची आहे. एक उकळी आणली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर कितीही चहा तुम्ही पळीने मिक्स केलात तरी अजिबात हा चहा आपला फाटत नाही. आता मी लगेचच गरमागरम वाफाळता मसालेदार आपला गुळाचा चहा सर्व करून घेणार आहे. इथे जवळून मी तुम्हाला दाखवलं, अजिबात चहा फाटलेला नाही. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी, चहा बनवण्याची पद्धत आणि चहाचा मसाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघू शकता बरोबर दोन कप एवढा आपला चहा तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही जर चहा आणि चहाचा मसाला केला तर फक्कड तुमचा चहा तयार होईल आणि अजिबात कधीही फाटणार नाही. मी हा चहा तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. बघू शकता किती दाटसर चहा झाला आहे आणि कुठेही चहा आपला फाटला गेला नाही. हा मसाला सुद्धा असा बरणीमध्ये भरून तुम्ही साठवून ठेवू शकता. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात आणि पद्धतीने असा फक्कड मसालेदार गुळाचा चहा करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.